दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गोवंश कत्तलीचे प्रमाण कमालीचे वाढले. शहरातील विविध भागातून दररोज या गोवंश कत्तलीच्या घटना उघडकीस येत आहे. त्यातच द्वारका परिसरातून देखील असाच प्रकार उघडकीस आलाय. द्वारकाजवळ असलेल्या हरिमंजिल बिल्डिंग जवळ कथडा भद्रकाली परिसरात असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट दोन ला मिळाली होती. त्या अनुषंगाने बातमीची खात्री करून पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर पत्र्याच्या शेडमधून पाचशे किलोग्रॅम गोवंश मांस, जनावरे कापण्याचे हत्यारे, तीन गायी, एक बैल व तीन गोरे असा एकूण दोन लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच आरोपी नामे फिरोज कुरेशी व कलीम शेख यांना ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कारवाई police उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक police उपनिरीक्षक बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील, मनोहर शिंदे, सोमनाथ शार्दूल, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, मधुकर साबळे, अतुल पाटील, विशाल कुवर, समाधान वाजे यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान आता police या गोवंश कत्तली व विक्रीला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.